नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव रुत्सम दशम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, बकासूरची आज मिरवणूक आहे. प्रमुख आकर्षक म्हणून आपला बकासूर आज उपस्थित राहणार आहे. कुठे आणि किती वाजता या व्हिडिओमार्फत आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, बकासूर आज आपला खूप प्रसिद्ध आहे, नामांकित बैल आहे. त्याला बऱ्याच ठिकाणी प्रमुख आकर्षण म्हणून बोलवलं जातं. आपला बकासूर तेथे उपस्थित होत असतो जसा वेळ मिळतो तसं, कारण बरीच मैदानं अटेंड करत असतो. मैदानं अटेंड करून झाली नंतर जर वेळ मिळाला तर आपला बकासूर नक्कीच प्रमुख आकर्षण म्हणून काही ठिकाणी जात असतो. सण उत्सव, क्रिकेट सामने असं जात असतो. तर मित्रांनो, असंच आज एका ठिकाणी प्रमुख आकर्षण आणि भव्य मिरवणूक सोहळा असणार आहे बकासूरचा. तर जाणून घेऊया कुठे. आज वार गुरुवार, दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी जय भवानी तरुण विचार प्रसारक मंडळ शिवरात प्रतिष्ठान आयोजित श्री गणेश जयंती सोहळा. मित्रांनो, उद्या श्री गणेश जयंती सोहळा आहे, त्यानिमित्त बकासूरची भव्य मिरवणूक निघणार आहे. तुम्ही हा बॅनर बघू शकताय आणि प्रमुख आकर्षण म्हणून आपला बकासूर इथे उपस्थित राहणार आहे. तर कुठे ठिकाण असणार आहे? मिरवणूक मार्ग न्यू पुणा बेकरी ते जय भवानी नगर. तुम्ही बघू शकताय, मिरवणूक मार्ग न्यू पुणा बेकरी ते जय भवानी नगर आणि टायमिंग असणार आहे संध्याकाळी 6 ते रात्री 9 वाजेपर्यंत. मित्रांनो, बघू शकताय, संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 9पर्यंत आपल्या बकासूरची मिरवणूक असणार आहे आणि प्रमुख आकर्षण म्हणून आपला बकासूर तिथे असणार आहे. बघा ना भावांना, योगायोग म्हणजे गणेश जयंती सोहळ्यानिमित्त आपल्या देवाचीच मिरवणूक असणार आहे आज संध्याकाळी. नक्कीच खूप भारी वाटेल. धन्यवाद मित्रांनो.